जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूची शोधुनी पाहे. या स्वामी रामदासांच्या या पंक्ती आठवल्या की लक्षात येते, प्रत्येकजण कोणत्या तरी प्रकारचे दुःख बाळगून असतोच. आपलंच दुःख मोठं असं म्हणून त्याला कवटाळून बसले की जगण्याच्या लढाऊ वृत्तीला खीळ बसते यात तीळ मात्र शंका नाही. पण जरा का दृष्टीवरची झापडे बाजूला करून आपल्या आजूबाजूला बघितले तर आपल्याहून कैक मोठी दुःख पचवत माणसं जगताना दिसायला लागली की आपण कवटाळून बसलेल्या दुःखावरील आपली मिठी सैल व्हायला मदत होते व सकारात्मक ऊर्जा मिळायला लागते. दुःख सोबत घेऊनच त्यासोबत वाटचाल करत त्याची तीव्रता कशी कमी करता येईल याचा मात्र विचार आणि उपाय आपापल्या पातळीवर नक्की करता येतात एवढे मात्र खरे. दुःख म्हणजे नेमकं काय याचा आपण खोल विचार करत गेल्यावर लक्षात येते की माझ्याकडे खूप निवांत वेळ आहे, परंतु माझ्या जेवणात पंचपक्वान्न नाहीत हे एखाद्याचे दुःख दुःख असू शकते. तर माझ्या जेवणात पंचपक्वान्न आहेत परंतु ते खाण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही हे कदाचित दुसऱ्याचे दुःख असू शकते. दुःखाचे खरे कारण अवास्तव अपेक्षा. समजा आपण एखाद्या दिवशी दोनशे रुपयाचा माठ आणि अडीचशे रुपयांचा पुष्पगुच्छ घेऊन आलो आणि घरी आल्या आल्या माठ हातातून पडून फुटला तर आपल्याला अतिशय दुःख होते, कारण माठ इतक्या लवकर फुटेल अशी अपेक्षाच आपण केलेली नसते. त्याउलट अडीचशे रुपयांचा पुष्पगुच्छ संध्याकाळपर्यंत सुकला तरी आपल्याला वाईट वाटत नाही. त्याचे कारण फुले सुकणारच हे आपल्याला माहीत असते. माठ इतक्या लवकर फुटेल असे वाटले नव्हते आणि तरी फुटला, त्यामुळे आपल्याला दुःख झाले. परंतु फुलांकडून ती टवटवीत राहण्याची अपेक्षाच नव्हती, त्यामुळे ती सुकली तरी त्याचे दुःख झाले नाही. मतितार्थ असा आहे की ज्याच्याकडून जितकी अपेक्षा जास्त त्याच्याकडून तितके दुःख वाट्याला येते आणि ज्याच्याकडून अपेक्षा कमी त्याच्याकडून फारसे दुःख नाही. त्यामुळे कोणाकडून फार मोठ्या अपेक्षा ठेवू नका. आनंदी राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. सुख अखंड हवे असेल तर हे करा. भूतकाळाशी तह करून टाका, म्हणजे मागील घटना उगाचच आता त्रास देणार नाहीत. लोक आपल्याविषयी आपल्यामागे काय बोलत असतात याच्याशी आपला काहीही संबंध नसतो, म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. काळाच्या ओघात अनेक जखमा बऱ्या होतात. काही चांगले घडण्यासाठी थोडी वाट पहा. तुमच्या जगण्याची इतरांशी अजिबात तुलना करू नका आणि तुमच्यावरून त्यांची पारखही करू नका, कारण त्यांनी इथपर्यंत येण्यासाठी काय भोगलं आहे व कशाचा त्याग केला आहे याची कल्पना तुम्हाला नसते. अतिविचार करत बसू नका. काही वेळेस उत्तरे माहीत नसणेच चांगले असते. जेव्हा तुम्ही अपेक्षा ठेवत नाही तेव्हा उत्तरे आणि पर्याय तुमच्याकडे चालून येतात. तुमच्या आनंदाचे मालक तुम्हीच आहात, त्याविषयीचा अधिकार कोणालाही देऊ नका.
चेहऱ्यावर स्मितहास्य ठेवा. जगातील सगळ्या समस्यांचे ओझे आपल्याच खांद्यावर असल्याप्रमाणे वावरू नका. तुम्ही आनंदी जगा, इतरांनाही जगू द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Thanks for watching. Stay blessed.